बसचा भीषण अपघात, अनेक विद्यार्थी जखमी. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील शेडशाळा माळभाग येथे स्टेअरिंग प्रॉब्लेममुळे झालेल्या अपघातात सत्तेचाळीस प्रवासी बसमध्ये अडकून अनेक प्रवासी जखमी झाल्याची घटना घडली आहे. दरम्यान जखमींमध्ये विद्यार्थ्यांचा सहभाग असल्याची माहिती समोर आलेली आहे. काही प्रवासी गंभीर जखमी झाले असून त्यांना मिरज येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आल्याचे समजते. कुरुंदवाड आगाराहून सदरची बस गणेशवाडीला जात होती. अचानक समोरून येणाऱ्या वाहनाला रस्ता देताना स्टेअरिंगमध्ये प्रॉब्लेम आल्याने चालकाचा ताबा सुटला आणि बस थेट लगत असलेल्या चरीमध्ये गेल्याची घटनास्थळावरून समजते. दरम्यान बसमध्ये सुमारे सत्तेचाळीस प्रवासी अडकले. अनेक प्रवासी तसेच विद्यार्थी जखमी झाल्याने परिसरातील ग्रामस्थांनी प्रसंगावधान राखून तातडीनं सर्वांना बाहेर काढून पुढील उपचारासाठी रुग्णालयात पाठवण्यात आल्याचं घटनास्थळावरून समजतंय. दरम्यान सदरची घटना घडताच आणि समजताच कुरुंदवाड आगार पोलीस आगार विभागाचे अधिकारी तसेच कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल झाले असून याबाबत अधिक माहिती घेण्याचं काम सुरू आहे. Bureau report, S B N Marathi, Kolhapur.